खूप उशीर झाला आहे. आम्ही खूप रात्रभर जागलो आणि बिलकुल टाईम नाही राहिला. आणि एक कुठली तरी टूर बुक केली आहे जी काहीतरी यांच्या बॉर्डरवर घेऊन जाऊन काहीतरी जे मॅटर झाले ते दाखवते, काहीतरी आहे विषय यांचा. तिथं जाऊ नाही शकत जर थोडा जरी लेट पोचलो तर, कारण इथं आपल्यासारखा विषय नाही आहे. आपल्या इथं जर थोडासा लेट झाला तरी पण चालून जातं. उफ. हां, आम्ही चुकलो रस्ता, कारण आम्ही जे धावत धावत गेलो आणि तो चुकीच्या स्टेशनवर गेलो. आणि आता मग शेवटी विचार केला की कॅबमध्येच जाऊ, कारण लय लेट झाला होता. आणि पण एक आहे बोलण्याची गोष्ट की आपल्या इथं कसे कोणी कुठला पण टूरवाला असेल, कोणी पण असेल तर अरे थांबा थांबा ठीक आहे, पोरं अर्धी लेट येत आहेत, तर ती लोक विचार करतात ठीक आहे ठीक आहे गाडी थोडी थांबवा एक पाच दहा मिनटं. पण ही लोक तशी नाही आहेत. ही लोक डायरेक्ट बोलतात की आता जर पाच मिनिटात या नाही तर आम्ही डायरेक्ट निघू. ती डायरेक्ट डायरेक्ट बोलली ती. आता तुम्ही बघाल तिथं पुढे जाऊन तिचे नखरे की किती नखरे करेल ती बाई. म्हणजे इथं अशी लोक आहेत, म्हणजे तुझा तू माझा मी.
I asked
हो सॉरी, ऐकला
안녕하세요.
कशी बोलली बघितले, ऐकला तुम्ही तुमच्या तोंडाने. एक सिरीज होती crash landing on you, नेटफ्लिक्सवर आहे, असेल तर नक्की बघा. मी चार वेळाला रडलो होतो सिरीज बघून नाही, चार वेळा आई कांदे कापत होती, मी टी व्ही बघत होतो तेव्हा तुम्हाला रडायला आला. तर मग ती सिरीज बघा, त्या सिरीजमध्ये असंच सेम दाखवलं आहे. हा जो एरिया आहे इथून ते एक क्रॅश लँडिंग ऑन you मध्ये ती एक पोरगी होती, ती पॅराग्लायडिंग करता करता एका नॉर्थ कोरियामध्ये अडकली, जी साऊथ कोरियामधली पोरगी होती. आणि तिचा एक मुलगा होता जो सोल्जर होता नॉर्थ कोरियाचा, त्यांनी तिला ह्याने तिला वाचवली आणि पूर्ण मग त्यांची प्रेम क्रा कहाणी वगैरे सगळं दाखवलं आहे. तर ही सेम सिच्युएशन इथं आहे, म्हणजे इथं बॉर्डर आहे, या बॉर्डरला आलो आहे आपण नॉर्थ कोरियाच्या. खूप थकवा येतो कारण ऑलमोस्ट वरतीपर्यंत चढत जायचं आहे, म्हणजे खाऊ नाही आहे.
दमलो आणि मग बसलो खाली. म्हणजे अक्षरशः माझी चालायची पण हिंमत नाही आहे, कारण एवढ्या थंडीमध्ये एवढ्या जोरजोरात ब्रिथिंग करतोय, श्वास घेतोय आणि श्वास घेता घेता चालतोय. बाप रे बाप. हे बघ, हे पण दमले, हे बघ थांबले. लय कठीण गोष्ट आहे. हा बघू शकता तुम्ही बंकर. तर हा बंकर आहे, पहिला बंकर. बंकर म्हणजे काय, इथं थांबून गोळ्या वगैरे करायचे, मारायचे. हे बघा ना, एकदम लपलेलं आहे, दगडासारखं बनवलं आहे. पण या असा विषय आहे, इथे पूर्ण गन वगैरे घेऊन अशी इथून फायरिंग वगैरे करायची आणि पूर्ण डोंगराच्या मधून विषय होता. बघू शकता तुम्ही. हे बघा, ही आई बी स्वतःच्या पोराबिरांना घेऊन चालवले बाई. या लोकांची लई डेंजर हिंमत आहे बघा ना. हे का शेवटी हत्ती तो हत्ती, हत्ती मोठा असेल तर तो राज्य तर करणार मुंग्यांवर, पण मुंग्या पण जर हत्तीच्या सोंडीत घुसल्या तर त्या किती वाट लावू शकतात हत्तीची, तुम्हाला माहिती आहे. तसाच विषय इथं झाला होता. इथं तो तो किंग जॉम, तो नॉर्थ कोरियाचा तो माणूस, तो डिक्टेटर, त्यांनी डायरेक्ट सेवन्टी पर्सेंट कब्जा केला होता यांच्या देशावर. आणि त्याच्या आधी जपानच्या ह्याच्यात होता, तर जपान आणि दोन एक यू एस एस वगैरे हे सगळे यांच्या कब्जात होता पूर्ण हा देश. त्याच्यानंतर मग काय त्यांची भांडणं झाली आणि त्यांचे मॅटर बिटर झाले की मला पाहिजे, तुला पाहिजे. मग ते झाला तुला नाही मला नाही, घाल कुत्र्याला. मी यांचा सेपरेट डेस्टिनेशन झाला, I mean तो सेपरेट दुनिया झाली यांची. आणि त्याच्यानंतर मग तो किंग जॉंग योंगच्या हातात एक दिवस भेटला की यांचे सगळे सोल्जर आहेत ते सगळे गेले सुट्टीला घरी. तर त्यांनी ती संधी साधली आणि ते संधी साधली मग गुपचूप एक असा गुपचूप गुपचूप गेला सोमडीत आणि यांच्या देशावर डायरेक्ट सत्तर पर्सेंट डायरेक्ट कब्जाच करून टाकला. सत्तर पर्सेंट कब्जा केला. मग हे बोले करू काय, मग त्याच्यावर ते यू एस एस आला आणि त्यांना अमेरिकेने वगैरे हेल्प केली, मग त्यांचा देश त्यांना दिला हातात. म्हणून कधी पण जागरूक राहा, कुठली पण गोष्ट अशी हे नका करू. सुट्ट्यांवर जरी राहिले ना तरी एक साहेबाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, म्हणजे कंपनीच्या काय नुकसान नको व्हायला. यांच्या इथं यांच्या इथं चालायला बघा ना काय भारी केलं आहे. म्हणजे एवढा डोंगर आहे, एवढा वरती आहे, तरी पण त्यांनी कार्पेट टाकलं आहे जमिनीवर ना, आपल्या डोंगरांवर काहीच नाही. ही सिस्टीम जरा आणा, ही सिस्टीम लावली ना लई सोप्पं पडेल चालायला. हे बघा एकदम बघा ना कशी चालली ती बाई. हे बघा ना ही सिस्टीम.
आता तुम्ही विचार कराल हा विनायक माळी एवढा कशाला हलतंय. मी हलत नाही, मला ब्रिज हलवतंय. ॲक्च्युली विषय कसा आहे माहिती आहे का, हा ब्रिज आहे ना, याला सस्पेन्शन ब्रिज बोलतात. या ब्रिजच्या खाली पिलर विलर काहीच नाही आहे. त्यांनी डायरेक्ट अख्खाच्या अख्खा असा लाकडाचा आणि तारेचा मिक्सचर करून अख्खाच्या अख्खा ब्रिज बांधला. आणि तू बोलाल हा ब्रिज कुठं जातंय? त्या बाजूला समोर बघाल तर तिथं North Korea आहे. म्हणजे North Korea जर तुम्हाला समजा इथून North कोरियाला जायचं आहे तर इथून फक्त एक अर्ध्या तासाची ड्रायव्हिंग आहे. तर तुम्ही ते इथं त्या बाजूला इथून चालत गेले तर तुम्हाला एक किती आता बर्फाच्या अप्रॉक्सिमेट प्रकारे पकडला तर किती <coughs> एक ते दोन तास लागू शकतात जर तुम्ही एकदम फास्ट रनर असाल तर. आणि गाडीने तुम्ही अर्ध्या तासात North कोरियाला पोचाल.
Forget me nine ten on the bus. It takes around ten minutes to go down, so you have around ten minutes here.
No no will take later, thank you.
Nine ten on the bus.
Yes. बघितली, इथं आमच्या हात धुवून मागं लागले. आम्ही थोडासा काही लेट केला तर ही बाया एवढी हे करते.
And those younger age between
आता तुम्ही बोलाल की या बावल्या इथं काय आहेत, तर इथं काय आहेत म्हणजे ॲक्च्युली विषय असा झालेला की जे South कोरियाचे जे होते, आता ही जी बसलेली पोरगी आहे ती South कोरियाची आहे आणि ही पण South कोरियाची आहे. आणि ह्याच्या बाजूला दोन सीट रिकाम्या दाखवल्यात, कारण त्यांचा विषय असा होता की म्हणजे जी ज्यांचे परिवार बिछडले, जे परिवार अर्धे राहिले तिथे North कोरियामध्येच, जे परत कॉन्टॅक्ट पण नाही करू शकले त्या लोकांना, म्हणजे त्यांच्या स्मरणार्थ त्यांनी असे बांधलेले आहेत. याला फ्रीडम ब्रिज बोलतात. तर हा ब्रिज पूर्णपणे बंद करून टाकला आहे, कारण जेव्हा त्यांचं पार्टिशन झालं South Korea आणि North Korea यांचं पार्टिशन झालं, त्याच्यामध्ये डायरेक्ट ब्रिजच बंद केला आहे. इथे रिस्ट्रिक्टेड एरिया आहे, तिथे जाऊ नाही शकत आपण. पण तुम्हाला दुसऱ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. एक ट्रेन आहे, त्या ट्रेनवरती यू एस मिलिटरीनी हमला केला, North कोरियानी नव्हता केला, यू एस मिलिटरीनी केला, कारण त्यांना त्यावेळी भीती होती की या गोष्टीचा इथे ट्रॅव्हल नको करायला. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही मागे ही जी ट्रेन आहे, ही ट्रेनचा विषय असा झाला होता की इकडे यू एसच्या मिलिटरीनी डायरेक्ट या ट्रेनवर मारून फोडून बिडून टाकली, कारण त्यावेळी त्यांना टेन्शन होतं की चायनाची लोकं ही ट्रेन बिन वापरतील का. बाकी तुम्ही इथं बघू शकता, आता ही आपली सोल, जो आपण सोलमध्ये आहे ना, तर सोल जो आपला सिटी आहे ही South कोरियाची आहे, जी आपली त्रेपन्न किलोमीटर आहे, जी लांब आहे अजून. आणि जो बावीस किलोमीटर दाखवले गायसॉंग, गायसॉंग ही North कोरियाची बिगेस्ट सिटी आहे आणि ती सिटी इथून एवढ्या जवळ आहे, म्हणजे आपण आता जर थोडं चालत गेलो ना आपण, आपल्याला दिसणार आहे ती, पण ती आपण तिथं जाऊ नाही शकत, कारण तिथं रिस्ट्रिक्शन दिले. तिथं लोक काय म्हणजे सेम तुम्हाला बोललो ना मगाशी मी, जसा भारत पाकिस्तान सेम यांचा असा मॅटर झालेला आहे. देशादेशात जी भांडणं करतात ना ती थांबायला पाहिजे मला असं वाटतंय. आता तुम्ही माझ्या मागं बघू शकता, हा जो एक स्तंभ उभारलेला आहे, तर तुम्ही बोलाल की काय विषय आहे नक्की. ॲक्च्युली याचा विषय असा आहे की सेम आपल्या भारत पाकिस्तानसारखी कॉन्सेप्ट आहे. म्हणजे जो मॅटर आपल्याकडे झाला होता की भारत पाकिस्तानचा नंतर एक बॉर्डर आखली गेली आणि त्याच्यानंतर असा मॅटर झाला आणि लोकं सगळी पार्टिशनमध्ये विभागली गेली, तर तशी यांची लोकं विभागली गेली. डिफरन्स एवढाच आहे आपल्यात. आता तुम्ही त्या बाईने सांगितलेलं असेल, तुम्हाला सगळं समजलंच असेल ती काय बोलली नक्की. मला नाही समजला, म्हणून मी माझ्या मित्राला मराठीमध्ये विचारला, मग त्याने मला मराठीमध्ये सांगितलं. मग तुम्हाला आता सांगतो मी. इथं जो मागे तुम्ही स्तंभ बघताय त्याचा मॅटर असा झाला की एक इन शॉर्ट बोलू तर आपल्या भारत पाकिस्तानसारखा विषय झाला आहे. तर इथं कोरिया म्हणजे आपला साऊथ कोरिया म्हणजे भारत आहे, North कोरिया म्हणजे पाकिस्तान आहे. सेम सेम कन्सेप्ट आहे, फक्त ते एवढाच डिफरन्स आहे की जी North कोरिया आहे त्याचं डिक्टेटरशिप आहे, म्हणजे त्यांचा एक तो एक माणूस आहे, तो डिक्टेटर आहे, म्हणजे तो जरा हे करतो बाई सगळ्यांना, म्हणजे डेमोक्रेसी नाही आहे. आपल्याकडे तशी डेमोक्रेसी आहे आणि पाकिस्तानमध्ये पण डेमोक्रेसी आहे, पण त्यांचे जे परिवार बिछडले ते लोकं इथं यायची, ज्यांचे म्हणजे जेव्हा पार्टिशन झाला तेव्हा अर्धी त्यांचे परिवारवाले गेले North कोरियाला, अर्धे गेले South कोरियाला. तर ते मग त्यांना आठवण यायची तर ते येऊन फक्त इथं भेट द्यायचे की कधी माझ्या परिवाराला मला भेटायला भेटेल, कधी भेटायला भेटेल. मग तेव्हा येऊन ते इथं एक स्मारकच उभे केले त्यांनी, एक स्तंभबिंब उभे केले. तर असा मॅटर होता. मला असं वाटतं परिवारांना तरी एकत्र येऊन द्यायला पाहिजे होता. तुम्ही परिवारांची अशी खेळ करता ही चुकीची गोष्ट आहे.
Design and the globe inside. So inside you can find the North and the South Korea. So push both sides and you can make the unification for us. And over there you can find the tank.
आता ही जी पोर सांगते तो मॅटर असा झाला होता, कारण तिथं मी आता व्हिडिओ नाही करू शकत कारण अलाउड नाही आहे. North कोरियाच्या लोकांनी तिथून खालून जमिनीतून भोग पाडला आणि एक खालून बोगदा काढला, तो South कोरियाला यायचा होता त्यांना. तर मग त्यांनी काय South कोरियाच्या मिलिटरीला समजला की अरे बाबा जमिनीत बोगदा काढताय ती लोकं North कोरियाची. तर या लोकांनी पटापट त्यांची पोरा बोलवली ना, त्यांच्या पोरांना बोलून मॅटर केला ना, जमिनीचा बोगदा डायरेक्ट तिथल्या तिथं बुंजवून टाकला. यांचे पूर्वज काय खेकडे होते का काय समजत नाही, नुसते बोगद्यान बोगदे पाडले होते.
एक बॉर्डरवर आलेलो आहे आपण. तर यांनी आता हे बघा ना, इथं एक ही साऊथ कोरियाची साईड आहे आणि ही North कोरियाची साईड आहे. हे बघा ना, आता North कोरियामध्ये North कोरियामध्ये उन्हाळा चालू आहे. हो, किती गरम होतंय. हा, आता मी गेलो साऊथ साऊथ कोरियामध्ये. हो, थंडी वाजते. हो.